टाकले कार ती टोपी, कार की टोपी.
तुम्हाला नाही का टोपी?
हा? काय माहित? हा. काय झालंय? काय एवढा सॅड झालाय?
अरे काय नाही, ते लहान पोरं बघ ना, ते कसे खेळतायत, ते बघून आपल्या लहानपणचे दिवस आठवले रे.
हा ना यार,
हा काय आता मोठं तर झालोय, पण लाईफ मध्ये एवढं टेन्शन झाले ना अशा, ते असं वाटायला लागले नुसतं कमवायचं, झोपायचं आणि हेच. पण ते लहानपणचे दिवस होते का, कुठलं टेन्शन होतं का साला? नुसतं खेळायचं, बोंबलत फिरायचं, काय असे चालू रे ते लहानपणचे दिवस.
खरंच भारी होते रे दिवस.
मग काय यार, वापस यावर रे असं वाटतं लाईफ मध्ये लहानपण परत.
दिवस वापस आणायचे का एवढंच? आईला काय राव, चल आता वापस आणतो.
तो का टाइम मशीन आणणार आहे का काय लहानपणी जायला?
लहानपणचे दिवस जर का जगायचे असले ना, टाइम मशीनची गरज नाही.
मग रे
चल दाखवतो, चला तिकडे चला. राहिला राहिला.
इकडे हो, इकडे. छाती झाली, छाती झाली, चल चल
परत परत परत
ते नाहीये, ते नाही, ते माहिती ना तुला?
हा परत परत परत.
गेम माहिती ना?
हा
माहिती माहिती.
चला मी उतरलो.
आता झालं, आता तुमच्या दोघांचं.
आता दोघात
ठीक नाही. हा हा,
नाही, दोघात असते. चला
हा ह्याच्यावरच.
त्याच्यावर बरोबर आहे, बरोबर आहे.
ये लवकर चल.
हे लोक ए थांबा, आता आनंद बी आलाय, आनंदला बी घेऊ आपण. थांबा.
डायरेक्ट राज्य.
डायरेक्ट राज्य कशामुळं सुटायचं परत
नाही नाही, तू
ए, मला पण खेळायचं.
दोघात सुटायचं, दोघात.
उशीर आला ना, डायरेक्ट राज्य घे
नाही नाही,
ए डायरेक्ट राज्य.
ए नाही नाही, दोघात सुटा, दोघात सुटा.
राज्य कोणावर आहे आता? हा.
तो सुटला.
आशिवराज
ए, चल चला, हे टाक ते, तूच टाक आता.
टाक, चल चल टाक.
पाय खालून टाक फक्त. लांब फेक रे, लांब फेक आपल्याला करायचं.
पाया खालून ये.
चला रे, इकडे घे. ए लांब नका जाऊ रे.
ए मी हाय, चल हाय, चल मी. अरे एवढ्या वरती गेला.
ए इकडे घे, लांब नका जाऊ रे.
आलो आलो, हे बघ. ए शिवलं.
परत टाकायचे काय?
अरे लय मजा येते रे. हे काय करू?
फेक चल.
ए एक जण आता दुसरं पण.
कट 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 टाकू का?
ए लांब टाक थोडस.
अरे चला रे कुठेतरी पटकन.
ए अरे कुठं?
ए! यार, पडशील आहे बाबा.
ए, लवकर या रे.
हाय हाय, चल मी हाय तर.
मदत या, मदत या. ये लवकर.
या, या. निघले निघले, चल. ए, उतर की उतर.
अरे तू जाय ना, पकडायला लागतं एकाला, पकडायचं मॅडम झोपा काढताय काय?
ए, काठीच्या बाहेर नाही रे, पळ तिकडे तिकडे, शिव शिव.
Out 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 out.
Out आहे.
ए, त्यांनी काठीला हात लावला,
ए आउट.
आउट आहे.
ए
काठीला हात लावला त्यांनी.
टाकी टाकी.
ए, इथंच नको पडायला बरं का, आज इथंच पडायला नको.
याच्यावर का टाकलं?
इथं टाकले.
आईच्या गा.
ए, इथंच पडली काठी.
ये ये ये. ए, काठीच्या भोवती नको राहू, काठीच्या भोवती नको राहू रे.
लांब जायला लागतं रे. चिटिंग आहे, cheating cheating cheating.
आउट. ए काठी
Out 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 out
होय, हे काय असलं?
हातात घे.
out out.
टकी काठी घेतली त्याने.
पाय खाली कर.
घेतली काय? असं नाही, असं नाही, थांब पकडू दे मला. हा जा आता मला नाही.
अरे पाय झाला की त्याच्यावर.
आम्ही पण पकडतो की मग.
ए परत धाव, परत धाव,
जा तुम्ही नाही.
हे नाही, परत परत हा.
परत परत.
ठीक आहे, चल मायावर राज्य, मायावर राज्य, चल मायावर राज्य.
इथंच पडली होती काठी ती.
माझ्या चप्पल कुठे?
अरे हात लय पळणार रे जोरात बाबा.
इथंच पडली आहे काठी ती.
ए, अरे सगळे वर चढू नका, खाली राहा कोणीतरी, खाली राहा कोणीतरी.
एवढं लांब लांब नसतं हे पळायचं.
मग ते बघत होते कोणीकडे मग.
ए?
अरे
अरे खेळ आहे का? खेळ आहे, खेळ.
ए यार कुणी आज टाकलंय? चिटिंग आहे, चिटिंग आहे.
काय का मग कसं टाकतात?
असं कोण टाकतात का?
ए, काठीच्या बाजूला नाही थांबायचं चला.
अरे पण कसं टाकतात कसं?
जरा जरा हो, जरा हो.
अरे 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 अरे.
कसला आउट आहे?
नाही, आउट नाही.
आउट नाही.
जाऊ वर. आले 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 नाही, पडली पडली.
आता वरती जायचं.
मी ना कधी खेळलेले नाहीये काठी, समजलं का? काय करायचं असतं?
काठी ठेवा ते.
काठी ठेवती आणि शिवायला जा एकाच्या कुणाच्या तरी माग.
काठीला शिव नाही द्यायचं.
इंदरारा इंदरारा.
माया बळ पण येऊ नका, मी तुम्हाला बळ पण
टिंडरारा टिंडरारा.
जरा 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 जरा.
ए निकले निकले.
Back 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 back. Ashu sir. काय काय संबंध नाही. पकडा हो कोणाला तरी.
फोटो में ऐसी बात में दबा के चली आई.
रिंगणात काय तुम्ही पाय ठेवताय?
काय
निघल्या बॅक कवर.
फोटो में ऐसी बात में दबा के.
आउट झाले, आउट झाले, आउट झाले.
बघा बघा बघा.
आउट नाही, आउट नाही, नाही, आउट नाही, आउट नाही,
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
लाईव्ह चालू आहे आपलं, लाईव्ह चालू आहे.
आउट नाही. ए उमेश इकडे रे,
बोल ना भाई.
कसं वाटतंय लहानपण?
अरे मस्त वाटतंय ना भाई, एकदम लहानपणासारखं वाटतंय रे आता खेळून, माहिती आहे, एकदम आज मोकळं वाटल्यासारखं वाटतंय.
आलं का लहानपण परत?
अरे भाई बस का.
कसं आहे माहिती का, लहानपण परत एकदा एन्जॉय करायचं असलं ना तर आपल्याला पण लहान व्हावं लागतं, कळलं का?
हा ना यार, आज माझ्या
तेव्हाच लहानपण जगता येतं. नुसतं म्हणून जमत नाही लहानपण मला आठवतंय आणि मला परत लहानपणात जावं लागतं. आपल्याला पण लहान होऊन खेळावं लागतं, कळलं का?
चला थोडस खेळू आपण, भारी वाटतंय.
चल.
चल.
<laughs>
ए, आम्ही पण.
आम्ही पण या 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 या.
तुम्ही पण करताय का तुमचं लहानपण मिस? करतच असाल माहितीये मला. अरे मग परत मला लहानपण एन्जॉय करायचंय असं नुसतं बोलत बसू नका. स्वतः लहान म्हणून लहानपणासारखे दिवस जगायला शिका. लहानपण वापस येत नसतं, पण हा आपण लहान होऊन ते लहानपण जगता येतं बरं का.